माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी काँग्रेस कमिटी अध्यक्ष, सांगली जिल्हा. पूर्णपणे आपली कुस्ती काय आहे
आर्यन बोगे आत या. पैलवान आर्यन बोगे आत या.
दाखवून देणारे शहाजी पवार.
पैलवान आर्यन बोगे आत या.
कुस्ती क्षेत्रामध्ये नाना या नावानं.
निमित्त अतिशय मला आनंद होतोय. या गावातील सगळे ग्रामस्थ, तरुण मंडळी, कुस्त्यावरती प्रेम करणारे, पैलवानावरती प्रेम करणारे, पुरं गाव म्हटलं तरी वावगं होणार नाही. अशा या गावानं कायम या फडाला सहकार्य केलं आणि इथून पुढं सुद्धा होणार आहे. इथून पुढचा पड पुढल्या वर्षा पुढल्या वर्षी असो, मी तोपर्यंत काही पैलवानांना कमी पडणार नाही आणि गाव आपल्या चांगल्या परंपरेनं, चांगल्या विचारानं चालले. मी इथं थांबतो.
धन्यवाद नाना.
धन्यवाद नाना. आणि यानंतर
अगदी नानाने आपला अनमोल विचार व्यक्त करे.
यानंतर सर एल सी बोलते सर दोन शब्द बोलते. सर्व वसाद सूरज सूरज जाधव आणि अनिकेत गावडे, अनिकेत गावडे, सूरज जाधव कडेगाव, जरा इकडे लक्ष द्या. ए ईश्वर काका, ईश्वर काका, या कुस्तीचा निकाल वाजता एक तू सूरज दुसरं ठरलं कसं चड्डी धरायची नाही. अहो एक जरा एक मिनिट, एक एक मिनिट. सूरज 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 एक मिनिट. कुस्ती धरायची नाही, हे ठरलेलं आहे, चड्डी धरायची नाही. निर्णय पंचाने द्यायचा योग्य ते, आणि दुसऱ्याने कोणी बोलायचं नाही. काय असेल ते पंच निर्णय देतील. पंचांना निर्णय योग्य द्यायचा आहे. एक आपला तो आपला म्हणायचं नाही.
बर.
आणि जरा फिरत राहा.
कुस्ती कॉमेंट्री करायला सांगा.
आणि यानंतर सर वाजे सर वाजे सर यानंतर एल सी सर.
हनुमान यात्रा मंडळ सोहोली यांच्या वतीनं दरवर्षी अन्नदान भंडारा होतो, ऑर्केस्ट्रा होतो आणि कुस्ती मैदान होत असतं. या कामामध्ये विशेषतः कुस्तीसाठी कुस्ती कमिटीनं आणि पैलवान कमिटीनं चांगल्या प्रकारचा वर्गणी जमा करून घेऊन ठिकाणी भरपूर आले, याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार करीत असताना भीमरावजी मोते नाना, सरपंच, उपसरपंच आणि सदस्य वर्ग, चेअरमन, संचालक आणि या सर्वांच्या वतीनं हा एक उत्तम प्रकारचा मैदान या ठिकाणी गाजलं आणि या मैदान.
सनी मदने विजय.